Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pune Ahmednagar राष्ट्रीय महामार्गावरील सरदवाडी तालुका शिरूर येथे शनिवारी दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून अडोतीस मिनिटाच्या दरम्यान रात्री भरधाव असणाऱ्या मालवाहू कंटेनरच्या चालकाचा ताबा सुटल्यानं कंटेनर ट्रेलरनं रस्ता दुभाजक ओलांडून थेट सलूनच्या दुकानाला धडक दिली. पहाटेच्या वेळी रहदारी कमी असल्यामुळे एवढा मोठा अपघात होऊनही या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एम एच बारा एम व्ही एकोणसत्तर एकोणचाळीस हा मालवाहू कंटेनर ट्रेलर पॉकलँड मशीन घेऊन पुण्याकडून अहमदनगरकडे जात असताना सरदवाडीजवळ आल्यानंतर कंटेनर चालवणाऱ्या चालकाचा ताबा सुटल्यानं कंटेनर ट्रेलरनं थेट रस्ता ओलांडून सलूनच्या दुकानाला धडक दिली. सदरचा परिसर हा लोकवस्तीचा असून पहाटेची वेळ असल्यामुळे सलूनचं दुकान बंद होतं. इतर वेळेस वर्दळीचं असलेल्या या ठिकाणी पहाटेच्या वेळेस कोणी नसल्यानं मोठा अनर्थ टळला. दरम्यान अपघाताचा मोठा आवाज झाल्यानंतर नागरिकांसह व्यावसायिकांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. या अपघातामध्ये सलून व्यावसायिकाच्या दुकानाचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं असून इमारतीचं नुकसान झालंय. हा अपघात एवढा गंभीर होता की कंटेनर ट्रेलर इमारतीला धडकल्यानंतर मोठ्यानं आवाज झाला. तसेच इमारतीमधील लोकांच्या जीवितालाही धोका निर्माण झाला असता, परंतु देवतारी त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणे पहाटेच्या वेळी हा अपघात सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. या घटनेमुळे नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला असून वाहन चालकाकडून नुकसान भरपाई वसूल करण्यात यावी, तसेच त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी सरदवाडी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच शिरूर पोलीस स्टेशनमध्ये या घटनेबाबत अजून कसलीही तक्रार दाखल झालेली नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तेजस फडके, रांजणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.